जणांचे ना असे खूप सारे मेसेज असतात, फोन असतात की दीदीना घरी जावंसंच वाटत नाही आहे, घरामध्ये राहावंसं वाटत नाही आहे, नाती नकोशी वाटायला लागली आहेत. तर हे सगळं का घडतंय? काय कारण असू शकतं हे सगळं घडण्याचं? कधी विचार केलाय तुम्ही? का इतके नात्यांपासून आपण लांब चाललो आहोत? हां, जी आई मुलाची वाट बघते त्या आईला मुलगा घरी आल्यावर कसा वागेल, काय बोलेल, आज काय वाढून पुढ्यात ठेवलंय असं वाटायला लागतं. काही मुलांना असं वाटायला लागतं, जे आई वडील नोकरी करतात ते घरी आल्यावर माहीत नाही आज काय वाढून ठेवलंय. काही सुनांना असं वाटतं माहीत नाही आज सासूबाई काय करणार आहेत आणि कशा बोलणार आहेत, कशा वागतील माहीत नाही. काही सासवांना वाटतं माहीत नाही असूनबाईचा मूड कसा असेल. बरोबर ना? म्हणजे आपण आपल्याच नात्यांना किती घाबरायला लागलो आहोत ना. आणि पहिली नाती किती रिस्पेक्ट असायचा त्या नात्यांमध्ये, किती आपण एकमेकांना प्रेमाने वागायचो, किती काळजी करायचो एकमेकांची. मंडळी, खूप मार्मिक विषय आहे हा आज जो मी घेऊन आलेली आहे. काही जणांना मनाला लागेल, काही जणांना भावेल, काही जणांना यातनं मार्गही मिळतील. कदाचित काही जण मला मेसेजही करतील, काही जणांना माझ्याशी बोलावंसं पण वाटेल. मी केव्हाही तयार आहे. मला नुसता एक मेसेज टाका, मला इंस्टाग्रामवर फॉलो करा, इंस्टाग्रामला मला मेसेज टाका. कारण होतंय काय, मी माझा नंबर द्यायला मला प्रॉब्लेम नाही आहे, पण मला अनाहूत कॉलही इतके येतात आणि काही वेळेस आहे ना असे फालतू कॉल उचलायला मी अजिबात तयार नाही आहे. पण जे काही तुमच्या मनातलं माझ्याशी बोलायचं असेल ना, अशा लोकांशी बोलायला मला नक्कीच आवडेल. पण ती लोकं प्रामाणिक असावीत आणि चांगली असावीत, त्यामुळे त्यांचं कायम welcome आहे. राहिला विषय नात्यांचा, तर मंडळी तो घेऊच आपण. पण Mysticcal Erraमध्ये तुमची लाडकी अंजली तुमचं स्वागत करत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. कॉमेंट्समध्ये मला सांगायला सुरू करा की तुमच्या नात्यांमध्ये असं खरंच काही आहे का की ज्याचा तुम्हाला त्रास होतोय. आपल्याला घरी जावंसं वाटत नाही. मला खूप असे फोन येतात ना लोकांचे की दीदी काय करू, घरी जावंसं वाटत नाही आहे, काय करावं? आता दीदी काय सांगणार, बाबा तू काय कर. बरं मुलीचा फोन येतो, दीदी जीव घेणं आहे बाबा घरी जाणं, दीदी कसं करू? अगं का जीव घेणं आहे, तुझी माणसं, तुझं घर, हां कशासाठी जीव घेणं आहे? आणि काय रे बाबा तुला तरी काय ती बायको असं एवढं छळते की तुलाही घरी जावंसं वाटत नाही. हं?
मला काय म्हणायचंय मंडळी, की जेव्हा आपल्याला आपलीच माणसं शत्रू वाटायला लागतात, बरोबर, आपलीच माणसं शत्रू वाटायला लागतात ना, त्यावेळेस वेगळ्या तऱ्हेने त्यांना हँडल करा. आणि बायकांना काय नवऱ्यांना छळायचं असतं एवढं? हां, जिथे बोलून विषय मिटतात तिथे भांडून शिव्याशाप देऊन काय विषय मिटवायचे असतात? आणि असं काय तुम्हाला मिळतं शिव्याशाप देऊन? तुमचा संसार मोडतोय, तुमचं नातं खराब होतंय, तुमच्या मुलाबाळांवर त्याचे परिणाम होत आहेत. हां, तुमचे वडीलधारी मंडळी घरात घाबरून राहत आहेत. कशासाठी आहे ग बायकांनो हे सगळं? हां, आणि ज्या घरामध्ये बाई चांगली आहे, म्हणजे सून चांगली आहे ना, त्या घरामध्ये सासू खराब आहे. सासू वेगळ्याच मार्गाने विचार करायला लागते. तिला असं वाटायला लागतं सासूला की ही आली आहे ना तर हिनी आमचं सगळ्यांचं नोकर म्हणूनच राहिलं पाहिजे, असंही नसतं. सासू आहे ना कधीही आई बनू शकत नाही. मंडळी, सगळं माझे हे बोलणं लक्षात ठेवा आज तुम्ही. सासू कधीच आई बनू शकत नाही आणि सून कधी मुलगी बनू शकत नाही. हे जे नात्याला जे धरून ठेवलंय ना की मुलीसारखी आहे सासू आहे तर आईसारखी आहे, कोणी असं बनत नाही. सासवा सुना चांगल्या मैत्रिणी बनू शकतात. माझी सून माझी चांगली मैत्रीण आहे, कळलं? तिला ज्यावेळेस काही सांगायचं आहे मी ओरडत नाही, मी तिला समजावून सांगते. आणि तिला मला कधी काही सांगायचं आहे तर ती रागवत नाही, मला विचारते, कळलं? माझं मत घेते, मग पुढे ती काय ते करते. तुम्हाला नाही का मैत्रिणी म्हणून राहता येत? कशाला शिरजोरीच पाहिजे प्रत्येक वेळी एकमेकांवर? आणि मुलांनो, बाळांनो, तुम्हाला जन्म दिलेल्या आई एवढे वर्ष तुमच्याबरोबर राहिली, तुमच्या आईबाप तुम्हाला पोसलं, मोठं केलं, ठीक आहे, त्यांनी मोठं केलं, बोलणारे पण आहेत, असे काय उपकार केले नाहीत, जन्माला घातले म्हणून मोठं केलं. पण बाळांनो, तुम्हाला जन्माला घातल्यावर रस्त्यावर तर नाही ना सोडलं, व्यवस्थित तुम्हाला काहीतरी बनवलं, तुमचं एक तुम्हाला त्या लेवलला आणलं, तुमचं करिअर त्यांनी व्यवस्थित सांभाळलं. हं? भले तुम्ही मेहनत घेतली, पण जर त्यांनी काही केलंच नसतं तर तुम्ही कुठनं ते सगळं करणार होतात? पुढे जाऊ शकत होतात तुम्ही? तुम्हाला रस्त्यावर सोडलं का तुमच्या आईवडिलांनी? नाही ना. विचार करण्यासारख्या गोष्टी आहेत ह्या. आज जे तुम्ही करताय ना, हे असं समजू नका की तुमच्याबरोबर कोणी करणार नाही. उद्या जाऊन तुम्ही पण आईबाप बनणार आहात, तुमची मुलं पण हेच करणार तुमच्याबरोबर, कारण भोग इथेच भोगायचे आहेत. आता पूर्वीसारखं हे कलियुग आहे, पूर्वीसारखं नाही आहे, सतयुग नाही आहे की पुढचा जन्म मिळेल आणि मग भोग भोगायचे आहेत तुम्हाला. भोग तुम्हाला आत्ताच भोगावे लागणार आहेत. तर म्हातारपण खराब करू नका. मी बऱ्याच व्हिडिओमधनं सांगते, म्हातारपण खराब करू नका. म्हातारपण खराब केल्याने काय होणार आहे? जसं तुम्ही तुमच्या आईवडिलांचं करताय ना, त्यांना एक धाकामध्ये ठेवायचं, त्यांच्यावर सतत खेकसायचं, त्यांना सतत ओरडायचं, त्यांना म्हणजे काहीतरी समजायचं असं म्हणजे काय नाही तुम्ही, अरे मोठी माणसं आहेत, अनुभवी माणसं आहेत, भले पटत नसेल पण अनुभव ऐकायला काय होतंय, काय जातंय तुमचं? लहानपणी त्याच आईच्या हातचा घास खाऊन मोठे झालात तुम्ही आज. हां, आणि आईनीही तेवढंच लक्ष द्यावं की न आपला मुलगा त्याच्या बायकोच्या आयुष्यात ढवळाढवळ करू नये. ढवळाढवळ केलं काय तुम्हाला त्याच्या एकदा लग्न करून दिलं ना, तो कुणाचा तरी नवरा झाला. तुमचा मुलगा तो तोपर्यंतच होता जोपर्यंत त्याचं लग्न झालं नव्हतं. आता त्याला ती पण जबाबदारी वाढली त्याची. मग तुम्ही ढवळाढवळ करून करून सुनेच्या नजरेत वाईट होताय. तुम्हाला ढवळाढवळ करायची गरज काय आहे? करू दे ना, जगू दे ना त्यांना त्यांच्या मनासारखं. आणि काय करणार आहेत मनासारखं जगून? तुमचं काय नुकसान करणार आहेत ते? काय नुकसान करणार आहेत? म्हणून ना काही वेळेस असं वाटतं की काही जोडप्यांना आईबाप लग्न करून लगेच वेगळं करून देतात ना घर, तिथे राहा बाबा, तेच बरं असतं. याचं कारण सणासुदीला तरी प्रेमाने एकत्र येतात, काही वार ठरवतात एकत्र येऊन मस्त सगळं सेलिब्रेशन करण्याचे, ते सगळ्यात बेस्ट आहे. पण एकमेकांना छळत राहायचं, आपलीच नातीगोती खराब करायची, आल्या गेलेल्याला एकमेकांचं सांगत बसायचं, हे किती योग्य आहे? हां, आणि कशासाठी? यांनी काय होणार आहे? तुमच्या घराची इज्जत तुम्ही चव्हाट्यावर आणताय. आणि तुम्हाला काय वाटतं, तुम्ही ज्याला सांगताय तो काय त्याच्या मनात ठेवतो हे सगळं? तो मजा घेतो, तो बाहेर जाऊन सगळ्यांना सांगतो, अरे हिच्या घरी ना असले प्रॉब्लेम आहे, तिच्या घरी तसे प्रॉब्लेम आहेत. आणि आज तर अशी अवस्था आहे ना की जर एखाद्याच्या घरी प्रॉब्लेम असतील तर लोक तिथे जाऊन काही खायलाही घाबरतात, बाई त्यांच्या घरी ऑलरेडी प्रॉब्लेम चाललेत, कुठे त्यांची पनवती आपल्याला लावून घ्यायची. कळलं? त्याच्यामुळे हे सांगणं बंद करा बाहेर. आज मी हा खास व्हिडिओ यासाठी आणलेला आहे की मला प्रचंड फोन, प्रचंड मेसेज फक्त या एका विषयावर येत आहेत. तुमची नाती तुम्ही जपली नाहीत ना तर बाहेरचाही जपणार नाही. तुमच्या नात्याला तुम्ही रिस्पेक्ट दिला नाही ना, बाहेरचाही देणार नाही. आणि सगळ्यात मोठं, तुमची स्वतःची मुलं तुम्हाला रिस्पेक्ट देणार नाहीत एक दिवस. वडील आपल्या घरामध्ये वडील वडीलधारी असतात, घरामध्ये हे माणसं हवी असतात, कळलं? सिनियर सिटीजन आपल्या घरात हवेत, आपल्या मुलाबाळांना चांगल्या गोष्टी सांगण्यासाठी आपल्याला ते हवेत. नाही तर काय झाले आज घराघरामध्ये सिनियर सिटीजन नाही आहेत आणि मुलं बसतात मोबाईल घेऊन, त्यांना माहितीच नाही काय आपलं आपलं पाठपुरावा मागे काय कशाचा करायचा, काय करायचा, कसा अभ्यास करायचा, आपले आईबाप कसे वाढले, त्यांना काही माहीत नसतं. भलं हे झाड कुठलं आहे हेही त्यांना आजकाल माहीत नसतं मुलांना. हां, काय खावं, कसं खावं, कशासाठी खावं याचीही माहिती नसते. आपल्या देवाधर्माची तर सोडूनच द्या, बाल उपासना वगैरे हे गेलं, ते नाईन्टीनचा काळ होता ना, त्यामध्येच ते एकोणी एकोणीसावं शतक होतं, तेव्हाच ते सगळे एकदम, मी तर म्हणते नशीबवान लोक आहोत आम्ही.
की आम्ही त्या काळात जन्मलो आणि त्या काळात वाढलो, जिथे आम्हाला मोठ्या माणसांचा रिस्पेक्ट करायला शिकवलं, त्यांची सेवा करायला शिकवलं, देवांची सेवा करायला शिकवलं. आम्हाला आमचे सगळे उपनिषदं माहिती आहेत, हिंदू धर्मातले ग्रंथ माहीत आहेत, आम्हाला सगळा इतिहास माहीत आहे, बरोबर. आम्ही अगदी पाच पैशापासून आज फाय जीपर्यंत पोहोचलो आहोत. हे सगळं याची देही याची डोळं आम्ही पाहिले, याचा अत्यंत अभिमान आहे, अत्यंत अभिमान आहे. पण एकाच गोष्टीचं वाईट वाटतं की इतकं जग पुढे चाललंय आणि आपण नाती मागे सोडतोय. रस्त्यावर जर कुणाची वाट बघत असू ना, रस्त्यावर वाट बघताना पण आपण पहिले इथे तिकडे बघायचो, थोडा नजर अशी फिरवायचो सगळीकडे, हां, मजा यायची, खूप मजा यायची. ती कशी, तो कसा, ही कशी, जोडपं कसं, किती छान वाटायचं. आता काय करतोय आपण? मोबाईलमध्ये डोकं खुपसून बसतो, रस्त्यावर कोणाची वाट पाहायची असेल तर, नाही तर बोलत बसतो. माणसांचा माणसांशी टच सुटत चाललेला आहे आणि ह्याला कारण आपणच आहोत. पहिले गोरे लोकांनी येऊन आपल्यामध्ये आग लावली, बरोबर ना? आता त्यांनी निर्माण केलेल्या सगळ्या वस्तूंनी आपल्यामध्ये आग लावली आहे आणि आपण लावून घेतो, म्हणजे आपण कमकुवत आहोत, बरोबर. हे जे सोशल नेटवर्क आहे ना, त्याला तितकंच वापरा जितकी गरज आहे. दिवसामध्ये आहे ना, ठरवा की मी दोन तास तरी याला हात नाही लावणार, त्याला पडू देत तिकडे. कारण तुम्ही जेव्हा एक व्हिडिओ हे करता ना, स्क्रोल करता ना, लगेच दुसरा येतो तो बघत राहता, तिसरा येतो तो बघत राहता, इथे डोपामिन तयार होतो आणि आपण त्याच्यात मग्न होतो. पण तुम्हाला माहिती आहे का याचे आजार किती होणार आहेत? काळजी घ्या हो. कोणाच्या आयुष्यात व्हिडिओवर बघितल्यावर असं असं झालं वाईट वाटतं ना, आपल्या आयुष्यात डोकावा, आपण कुठे चुकतोय ते बघा. आपली माणसं जर कुठे चुकत असतील ना तर बसून बोला, आदरपूर्वक बोला. कम्युनिकेशन कायम गरजेचं आहे, परस्पर संवाद कायम गरजेचा आहे. एकमेकांशी बोलून प्रश्न सुटतात. बात करने से बात बनती है, विसरू नका. बोलल्याने प्रश्न सुटतात, पण भांडणाने शब्दाला शब्द लागतो आणि वाद वाढतो. पण तेच व्यवस्थित संवाद केल्यावर तुमची एकमेकांची नाती चांगली होते. संवाद करा, संवादापासून दूर जाऊ नका. नवरा बायकोंचे मतभेद, इतके मतभेद, इतके मतभेद की असं वाटतं कशाला आम्ही एकत्र आहोत. इकडे तिकडे तोंड करून झोपायचं, एकाने एका वेळी जेवायचं, दुसऱ्याने दुसऱ्या वेळी जेवायचं. एक लक्षात ठेवा, मुलं ना एक मोठी होईपर्यंत आपली असतात. हे मी आईयांना सांगतेय, मुलं मोठी होईपर्यंत आपली असतात. मुलं मोठी झाली की त्यांच्या पंक्ती बदलल्या ना की त्यांचं सगळं बदलतं. कारण मित्र वेगळे येतात, त्यांच्या वेगवेगळे त्यांचे आणखीन काही आवडीनिवडी निर्माण होतात. त्यामुळे ते समजून घ्यायचं प्रत्येक गोष्टीला. आयुष्यात बदल फार महत्त्वाचा असतो, मग तो नात्यांमध्ये असेल, आणखीन कशात असेल. तर आपलीच माणसं यावेळी अशी वागतायत याचं कारण असू शकतं, त्या कारणांना समजून घ्यायचं. आपले आई वडील हां वय झाले ते असे वागणारच, हे समजून घ्यायचं. सासवांनी सुनांना समजून घ्या, सुनांनी सासवांना समजून घ्या, मुलांना आईबापांना समजून घ्या. हां, तुमच्या मुलांसमोर तुम्ही काय उदाहरण ठेवणार आहे की आम्ही आमच्या आईबापांना छळलं? आणि सासवांनो आणि सासरे सासरे बुवा ते लोक काय उदाहरण ठेवणार नातवांसमोर की आम्ही तुझ्या आईला असं ताब्यात ठेवलं? काय या गोष्टी थांबवा. त्याचा त्रास तुम्हाला प्रचंड होणार आहे पुढे जाऊन, इतका होणार आहे ना की तुम्ही आज कल्पना पण नाही करू शकत त्याची. तर मंडळी, खूप संवेदना अशा एकत्र आणून मी आज हा व्हिडिओ बनवलेला आहे. कोणाचं मन दुखावलं गेलं असेल, तुमचीच अंजली आहे, माफ कराल ही अगदी खात्री आहे. आणि कोणाला व्हिडिओ आवडला असेल त्यांचे भरभरून आशीर्वाद मला लाभतातच आहेत. आज हा विषय खूप खूप नाजूक विषय आहे, पण मुद्दामून घेऊन आली आहे. खूपदा कळत नसतं कसं वागायचं, <clears throat> कोणी सांगणारं नसतं. आज तुमची ही दीदी सांगतीये, त्या गोष्टींवर नक्कीच विचार करा की खरंच आपण नात्यामधून दूर होतोय का? खरंच जे घर आपल्याला हवे हवेसं वाटत होतं ते घर आपल्यापासून कुठेतरी लांब चाललंय, त्या घरात आपल्याला जावंसं वाटत नाहीये, तुटत चाललंय आपलं घर. नातं आहे, नात्याला वेळ द्या, नात्याशी संवाद करा, काहीही कमी होणार नाही. कुठेही कमी जास्त, मी मोठा तू मोठी काहीही नसतं. नातं महत्त्वाचं असतं, ते नातं जपायला शिका. मंडळी, नेहमी आनंदी राहा, खुश राहा. व्हिडिओ आवडल्यावर शेअर करा, व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. कमेंटमध्ये सांगा की तुमच्या घरी असं काही आहे का, बोलू आपण त्यावर. पुन्हा लवकर भेटूयात, तोपर्यंत नाती सांभाळा, छान राहा, मस्त राहा, एकमेकांशी संवाद करा.